nashik महानगरपालिकेच्या निवडणूक रणधुमाळीत आज इतिहास घडला आहे. सत्ता, प्रतिष्ठा आणि स्वार्थ बाजूला ठेवत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने युती धर्म निभावत थेट माघार घेत शिवसेना शिंदे गट उमेदवारांना उघड आणि अधिकृत पाठिंबा जाहीर केला आहे. हा निर्णय म्हणजे नाशिकच्या राजकारणात झालेला राजकीय भूकंप आहे. प्रभाग क्रमांक अकरा अ आणि अकरा ड मध्ये मित्र पक्षांचे उमेदवार आमने सामने आल्याने युती तुटण्याच्या मार्गावर होती. विरोधक या संधीच्या शोधात होते, पण ऐनवेळी राष्ट्रवादीने धारदार निर्णय घेत विरोधकांचे डाव उधळून लावले. प्रभाग क्रमांक अकरा अ मधील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे उमेदवार विजय अशोक आहिरे, प्रभाग क्रमांक अकरा ड मधील राष्ट्रवादीचे उमेदवार जीवन जगदीश रायते यांनी युतीच्या हितासाठी माघार घेतली आहे. यामुळे शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार योगेश रामदास गांगुर्डे आणि धीरज अशोकराव शेळके यांच्यासाठी मैदान पूर्णपणे मोकळं झालं आहे. या निर्णायक राजकीय हालचालीमागे खासदार हेमंत आप्पा गोडसे यांची ठाम, प्रभावी आणि निर्णायक भूमिका असून त्यांनी युती वाचवण्यासाठी थेट हस्तक्षेप करत गेम चेंजर ठरले आहेत. आता nashik महानगरपालिका निवडणूक म्हणजे महायुतीची आक्रमक मुसंडी की विरोधकांची नामुष्की हे बघणे महत्त्वाचे ठरणार आहे. Lokshastra News साठी बंटी आढाव, सातपूर.